कोपरगाव नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीससाठी सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली असून सर्वच पक्ष मोर्चे बांधणी करत आहेत. त्या अनुषंगाने आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या वतीने कोपरगाव शहरातील पंधरा प्रभागातील नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवारांचा मुलाखती कार्यक्रम जाहीर करण्यात आला असून पंचवीस व सव्वीस ऑक्टोबर रोजी या मुलाखती महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट या ठिकाणी होणार असल्याची माहिती राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष सुनील गंगुले यांनी दिली आहे. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
निवडणुका दोन हजार पंचवीससाठी आमदार आशुतोष दादा काळे यांच्या सूचनेनुसार राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे कोपरगाव शहरामधील प्रभाग एक ते पंधरासाठी जे काही इच्छुक उमेदवार असतील त्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सा महात्मा गांधी गांधी चॅरिटेबल ट्रस्ट या ठिकाणी शनिवार व रविवार म्हणजे पंचवीस ते सव्वीस रोजी होणार आहे. तरी या ज्या जे काही उमेदवार असतील, जे इच्छुक असतील, त्यांना निवडणुका लढवायच्या असतील, त्या सर्वांनी आपल्या कार्यकर्त्यांसह सकाळी दहा वाजेपासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत या ठिकाणी मुलाखती द्यावा ही त्यांना विन नम्र विनंती.
सुनील भाऊ, अ, अ, जे आता तुम्ही सांगितलं की अ, मुलाखती घेण्यात येणार आहे, अ, यापूर्वी काही उमेदवार आपले निश्चित झाले आहे का? का न- अ, अजून बाकी आहे?
नाही, अजून उमेदवार निश्चितचा विषय नाही अजून. आताशी तर प्रोसिजर चालू झालेली आहे. त्यानुसार जे काही कार्यकर्ते आहेत का ज्यांनी साधारण तीन चार वर्षापासून आपल्या प्रभागातील लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी रात्रंदिवस पळाले असतील किंवा लोकांचा त्यांच्यावर विश्वास असेल, ज्यांनी जनतेमध्ये जाऊन आमदार आशुतोष दादा काळे यांचं जे काही काम आहे ते पोहोचवण्यासाठी काम केलं असेल, असे जे इच्छुक उमेदवार असतील त्या उमेदवारांनी मुलाखतीसाठी यावे.
नाही, पण काही लेडीज बी आहे त्याच्यामध्ये.
हा महिला पुरुष जे असेल त्यांनी तीस उमेदवारांच्या मुलाखती आहेत, त्यामध्ये महिला पण आहेत.